आजोबा दोन हजार पाच मध्ये मयत असताना दोन हजार वीस मध्ये मिळकत पत्रिका कशी उघडण्यात येते? कोरोना काळात सरकारी कार्यालय बंद असताना फायनल प्लॉट क्रमांक सव्वीस वर कुणाच्या अर्जानं काम झालं, असे संतप्त सवाल भाजपचे युवा जिल्हाध्यक्ष आकाश परदेस यांनी नगर भूमापन करत पारोळा रोड भागातील भूमापन क्रमांक तीनशे सदोतीस पैकी शून्य हेक्टर एकोणसत्तर आर जमिनीवर आजोबा छबुसिंग गणपत सिंग परदेशी व आत्या पुष्पाबाई विजयसिंग परदेशी यांच्या मालकीचा होता. त्याची विक्री देखील कुटुंबियांनी कधी केली नाही. मात्र त्या जागेवर जामोद जिनिंग व दत्ता फॅक्टरी यांनी प्लॉट पाडले कसे, असा सवाल उपस्थित केला. या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी केली आहे. परदेशी यांनी केलेल्या नगर भूमापन कार्यालयाचा सावळा गोंधळ पुन्हा एकदा चर्चेत आलाय. या प्रकरणी जिल्हाधिकारी काय चौकशी करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहे. भूखंड सदोतीस पैकी क्षेत्र एकोणसत्तर आर छबुसिंग गणपतसिंग परदेशी यांची माझे आजोबा असून त्यांची जागा असून ती जागेचं भूखंड जामोद जिनिंग दत्ता फॅक्टरी यांना विकण्यात आलेली असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण अधिकारी कर्मचाऱ्यांच्या फेरफारनुसार तेरा नऊशे त्र्याण्णव सोळा आठशे ब्याऐंशीनुसार हा जुना रेकॉर्ड तपासण्यात असून हे इथे फेरफार नोंदणी दिसत आहे. माझी कलेक्टर साहेबांना एकच नम्र विनंती आहे की बुवा ही फेरफार नोंदणी कधी त्यांनी खरेदी केली असेल तर त्यांचे खरेदी खत आमच्यासमोर सादर करावे. आम्ही त्या गोष्टीला मान्य असू, आणि नसल काही तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, ही कलेक्टर साहेबांना नम्र विनंती.
दरम्यान यावेळी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, सागर परदेशी, रितेश परदेशी, पंकज धात्रक, सचिन पाटील, दादा कोळी, विनय बेहरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.